नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, यावर्षी आपल्याकडे पावसाला लवकर सुरुवात झाली होती. आपल्याकडे 9 मेपासून आपल्याकडे पाऊस सुरू झाला होता. त्याच्यामुळे जे आंबे असतात किंवा फणस असतात ते लवकर खराब झाले, कारण की ते सीझन ह्यावर्षी लवकर एक 15 ते 20 दिवस लवकर आपला सीझन संपला होता आंब्या फणसाचा. आता जे राहिलेले फणस आहेत किंवा आंबे आहेत ते आता कुजून जातात. पाऊस पडला की आपल्याकडे कुजून जातात. तर आपला जो वाडीमध्ये जो आपला सार्वजनिक फणस आहे का, एक 100 वर्ष जुना आपला जो फणस आहे, त्या फणसावरचे जे काय आता जे फणस जे राहिलेत ते फणस आपण आता पूर्ण काढून घेणार आहे. कारण की पाऊस आता आणखीन जास्त पडत राहिले ते पूर्ण कुजून जातात फणस. त्याच्यासाठी आपण जेवढे फणस आहेत तेवढे आपण काढून घेणार. तो आपला बरका फणस आहे. तर या साईडला बघू शकता आपलं हे जे हा जो फार्म हाऊस आहे याचं आता पूर्ण आपण काम केलं, कारण आपलं जे वाडीपासून एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आपलं जे कंपाऊंड आहे त्या ठिकाणीच आपण पूर्ण आता हे फार्म हाऊस बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता बहुतेक आता पूर्ण जे बाहेरचं जे काम आहे ते आपलं पूर्ण झालं आणि छोटं मोठं जे काम आहे ते अजून करायचं बाकी आहे. तर तुम्ही ह्या साईडला बघू शकता की आपला हा जो फार्म हाऊस आहे, इकडे आपलं प्युअर गावठी कुक्कुटपालन आहे. अशा साईडला आपलं कुक्कुटपालन आणि आपला हा फार्म हाऊस आहे. तर आपण आता जाणार आहे वाडीमध्ये आणि वाडीमध्ये बघूया आपल्या घरामध्ये कोण कोण आहेत आणि ते सर्वांना घेऊन कर आपण जे फणस आहेत कापे ते आपण आता काढणार आहे आणि कोणते आपल्याकडे कोणती कसे काही कामं आहेत तिकडे ते आपण बघूया, कोण कोण काय काम करत आहे तिकडे. कारण की आता पाऊस लवकर पडल्यामुळे लाकडं बिकडं लाकडं जे भरायचे ते सर्व भिजून गेले, कारण यावर्षी काहीच नाही कामं भेटली, कारण पाऊस भरपूर, कारण की आपल्याकडे जूनमध्येच पाऊस चालू होतो आणि अचानक आपल्याकडे मेमध्ये पावसाला सुरुवात झाली. त्याच्यामुळे सर्व आपली जी शेतीची जी कामं असतात ती सर्व तशीच राहिलेत. तर आपण जाणार आहे त्या ठिकाणी आणि बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की ह्या वर्षी जे शेवटचे जे फणस असतात, कारण की पाऊस पडला की फणस सर्व खराब होतात, ते जो शेवटचा जो फणस असतो तो फणस खाण्याचा आपण आज आनंद घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. साईडला तुम्ही बघू शकता की हा 100 वर्ष जुना फणस झाड आहे, बारक्या फणसाचं. ह्याच्यावरतीच आपले आता फणस काढणार. या साईडला आपली पूर्ण पुढच्या साईडला वाडीतली सर्व घरं आहेत त्याचा पुढच्या साईडला. आणि हा जो खालून रस्ता येतो तो आपल्या घरापर्यंत येतो, आपला मेन रोड खालच्या बाजूला, आणि तिथून आपल्या घराकडे येतो. आणि समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता की पाऊस लवकर पडल्यामुळे जी लाकडं आणलेली होती ती सर्व भिजून गेले, ती पूर्ण आपल्या त्या खोपीमध्ये भरायला चालू आहेत.
ए छत्री पकड. हे आवरून नाही गेलं ना पाय आवरून नाही गेलं ना.
आ भेटतील नाही कुठल्या कसं आहे पण चालू आ हा ऍक्शन मार जरा, ऍक्शन मार, ऍक्शन मार जरा, मार तरी, ऍक्शन तरी मार. बघ कधी कधी मारत होता, मार तरी, ऍक्शन तरी मार. हा बघू बघू बघू, भारी वाटत. या कौसाची ऍक्शन, कौसाची कर, कौसाची बघ तरी, कृष्णाची कर जरा, बघ जरा, मार ऍक्शन बघ तरी.
सगळं आमचा साक्षर
सोमाल दे, सोमा मारी ऍक्टिंग. हा झाली काय भरून? मार मार. साहिलचा आहे डबल ड्रेस.
अरे वरती भरपूर पेटले
हा काय एक बाजू आता गडी तापलेलं तिकडे आहेत, भरपूर आहेत, थोडीशी आहेत आता, थोडीच आहेत.
पेटलं दाखवते.
हा पासा खेपा लागतील ना, पासा खेपा लागतील ना, पासा.
पावसात ना बरं आहे, याच्यावर वाचणार ना.
हा जोताकडे
हसता काय तिकडले?
हा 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 हा
सीट भिजली, सीट जा, सीट भिजली, जा जा, नंतर आमचे काढूया जा. आधी नको, अजून
नाही काय ड्रेसिंग कर जरा.
आम्ही फायर नाही हो रे, फायर नाही अजून.
हा कर ड्रेसिंग कर जरा, एक ऍक्शन मार ना
नाही रे, आपण नाही ना एवढं नाही ना, आपण काम केलं काम नाही ना केलं.
नवानीतले, एक ऍक्शन मार. हा काय काम नाही केलेलं.
चालू करून
सोमा काय करताय? सोमा झाला काय? हे सोमा पोट, चल पोट पिक्का की नाही भाजीसाठी?
होय, हे गावचं पण सांगा
पोट पोट चल, पिका काढतो नाही, पिका झालेला आहे, पिकला असता आता. पप्पू बैल कधी बांधणार आहे?
काय करतो
जोत कधी बांधणार आहे? नाही बांधणार आहे. एक डान्स कर ना पप्पू, डान्स, पप्पू डान्स कर एक. आ नाही चल
गाड किती टाकेल बघ, बांधून देतो आहे.
चल.
चप्पल गेलो.
ए पप्पू चल लवकर कुर्ल्या पकडा जा. येत आहे ना कुर्ल्या पकडा चल.
इकडे रे बापोय.
खरोखर नाही होय, कुर्ल्या पकडा जाऊया.
जाऊ हॉटेल.
कुठं जाते तू? थांब, कुर्ल्या पकडा जा.
व्हिडिओ काढा पावसाने लागला
पाऊस ऑलरेडी पडताय नाही. हे घे छत्री घे. कुठे गेला छत्रीवाला?
त्याला तिकडे
ह्या साईडचा वा पिक काय काय?
कैसा दोरी देऊ काय?
दोरीन काढ, दोरीन काढ. ते वरती वांदर आहेत बघ, वरती वांदर आहे बघ. हाय वय तिथं बसलेला. हा गेला काय? हाय बघ वरती आहे बघ. कुठचा पिका फणस आहे?
टाकू नको राणीच्या.
टाकू नको, चांगला आहे. इकडं बघ पिक काय काय. ह्या साईडला बघ पिक काय काय. हा
या या काय वाटतं?
कुठचा कोणत्या ह्या साईडचा ना? हा ह्या बघ, ह्या साईडला पिक काय वाटतं बघ.
या इकडे इकडे. मोठा जाते ना काय? अजून व्हाय बघ त्याच्यात तिथं खाली वया वया बघ तुला काय.
पिक काय काय पण
होय. ए, या बघ, या पण काय वाटतं?
काढ तू.
अरे मी आला वाट लावलेच.
मग दोन्हीला पिक होत.
तू राणीच्या वया पाडू नको. आता तेल देतो ना.
सावकाश दे, सावकाश दे.
असं की हातात कशी डायरेक्ट
ते अजून पण आहेत काय? नको, पडेल खाली.
जरा थांब थांब आळू थांब. काय नवा गरीब
आहे काय? अरे पाडला आईच्या.
ए, मेला राजाचा पप्पू.
अरे मी हात कुठं लावला?
वाट लावलं.
बापू आहेत कुठं? अरे काय किती आहेत पिकं अजून?
आले नाही नाही.
होय हे आहे?
अभी आओ, अभी काय
ए खायला पिका
लावला ना सर्व.
मेला टाकला नको कसा मेल्यासारखं बांधा टाकला.
बापू खायला आहे हातात पडेल काय? हा हा मिळालं का मग?
थांबा.
अरे बापू हिरवा करा दर्या.
हे पिका पकडशील काय खाली? नाही नाही फुटणार नाही. एवढं ताट आहे. ताट आहे. ए, तू बांधा बरोबर टाकतेस अंडीच्या.
काय चांग कुसलाय वाटत रे, बघ त्या कुसलेला वाटत.
लागे.
होय होय
ए आपण इकडून काय, आपण इकडून घे, चांगला आहे.
चिकट लागतं ना? काय खराब आहे वाटत.
बाबा तो कामाला येत आहे नाही वाऱ्या पावसात नाही.
चांगलं आहे काय?
अरे काढणार का नाही काय तो खायला? होय, तो काम काय दोघांनी
इथं असं पकड जरा, जरा खातो बंटीन.
माझ्या हातात चिक लागलाय, हातात चिक लागलाय.
हा
काय काम काय नको तुम्ही.
ए जाईल इथे येई. एवढं खाण्याची मजा दाखवू.
तर दाखव जरा, असं पकड असं नीट. हा ठेव ठेव तिथं.
भिजणार नाही ना? छत्री द्या.
चिक लागतं सगळा. भिजायला
बरोबर दे.
भिजायला झाला.
उद्या होऊ दे ना काय होऊ, उद्या होऊ दे ना काय होऊ दे.
हा जरा असं आता पकड.
म्हाताऱ्यांचा फणस काय जाऊन आला खावा नाही जुलाब केलं
तुझा हिरवा वाय, हिरवा वाय. ए पप्पूय, ए पप्पूय.
नाही हे ते
पीक लागला सगळं.
ह्या काय हे दोन आहेत अजून.
ह्याच्यात येतं का सगळं?
हे घे हवं सोडू काय? मस्त खायला गोड लागतो. हा
त्या पप्पूला घ्या आधी. हात चिकट झाले दे.
तुझी पाव काढ ना.
आज पाऊस भरपूर आहे ना? ते आहेत काय?
ए कुणाल, ये रे.
बरं खाण्याची मजा.
ते तागे जाऊ मोठा आहे वरती.
एक नंबर आहे फणस.
हा, मस्त आहे, भारी आहे.
आता हिरवा एकच बघायचा. ते हिला बोलवा. ते पिक्का काय अरे त्याच्या खाल्ल्यात की बिया ना.
ते आहेत का अजून?
काय हिरवा की?
आधी
पप्पू चल ये खाय.
बरं काय याला
मस्त आहेत ना घर?
पागल होशील.
अजून वरती भरपूर आहेत फणस. ते वरती अजून पिकं नाही आहेत?
चढताना असे वरती चढताना नाही दाखवले काढले.
हे बघतोय तर माझा
कापताना काय का
चल माशा जाऊ, चल माशाचं का कुठल्या पकडा जाऊया?
हात बघ.
अजून लाकडा भरायची, लाकडा भरायची.
हा हा <laughs>
तुझ्या खातात ती.
ए ए आणखी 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 सांगतोय आणखी.
ए आणखी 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 माझं काम आहे. ये ये ये.
काय काम आहे तर सांग. <laughs> हा?
म्हणजे त्याशिवाय काम करणार पण उतारला बघ.
हा राहिलाय तू घेशील.
त्या पोचतोय तुझ्या खाली. हे जाऊया का कुर्ल्यास?
बिता बिता गेला.
हा, जाऊया का कुर्ल्यास?
अरे आज कुठे तुका बापरे.
हा,
हात लावतो ते.
संध्याला कुर्ल्यास घेऊन जाते.
मी येणार त्याला आता झाले आधी. चारू आहे. ए पप्पाय, चारू आहे. शाहरुख आहे, शाहरुख पण नाही त्याच्यात आता. ते भात चालायचं का? कमी लागलं.